नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत चटपटीत आणि झटपट होणारी अशी कैरी आणि पुदिन्याची चटणी. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये भरपूर कैऱ्या येतात आणि भरपूर असा पुदिनासुद्धा खायला हवा, पोटासाठी थंड असतो. तर चला बघूया अशी मस्तपैकी आपल्याला सँडविच किंवा वडापावमध्ये जी ग्रीन चटणी भेटते अगदी ती पुदिना आणि कैरीची चटणी ही आपण करणार आहोत. अगदी चटपटीत आणि झटपट होणारी आहे ही. आणि टिप्स आणि ट्रिक भरपूर आहेत ह्याच्यात, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. ॲज it is ही चटणी हिरवीगार राहणार आहे, जर तुम्ही आठ दहा दिवस जरी ठेवली फ्रीजमध्ये तरीसुद्धा. याला लागणारे साहित्य बघूया. इथं मी घेतले एक मूठ भरून कोथिंबीर, तर कोथिंबीरपेक्षा थोडीशी कमी पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेले दोघंही. आणि पाच लवंगी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या. लसूण लहान आहेत त्यामुळे आठ दहा घेतलेले आहेत, तुमचे मोठे असतील तर अगदी चारसुद्धा घेतले तरी चालतील. हिरव्या मिरच्या कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या क्वांटिटीच्या अनुसार. आता ही चटणी किती होते, अगदी आपली जी वाटी असते मध्यम आकाराची तितकी ही चटणी होते. आता चला बघूया. ही कैरी घेतलेली आहे. कैरीची चटणी म्हटले तर कैरी हवीच, अख्खी नाही लागणार आपल्याला, जस्ट एक स्लाईस लागणार आहे कैरीचा. आणि इथं लागणार आहे हळद, जिरे आणि मीठ. आता इथं मी रॉक सॉल्ट घेतलेला आहे, तुम्हाला हवं तो सॉल्ट तुम्ही घेऊ शकता. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता झटकीपट बघूया. बघा, कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ह्याची एक स्लाईस कापून घ्यायचं. आता ही एक स्लाईसच आपल्याला चटणीसाठी इनफ आहे, एक बोल किंवा एक वाटी चटणी करण्यासाठी. जास्त हवे असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. कोथिंबीर आणि पुदिना आणि मिरच्यासुद्धा वाढवाव्या लागतील, त्यासोबत मीठ आणि लसूणसुद्धा आणि हळदसुद्धा. आता इथं एक स्लाईस जे होता त्याला मी पटपट कापून घेतलेलं आहे. साल वगैरे काढायची नाही, सालीसहित आपल्याला वाटायची चटणी. आता हे सगळे जिन्नस मी धुवूनच घेतलेले आहे. मुठभर कोथिंबीर घेतली, कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत, देठं म्हणजे, आणि त्याच्यासोबत पुदिनासुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पुदिना कोथिंबीरपेक्षा जास्त घ्यायचा नाही, कमी घ्यायचा किंवा सेम रेशो घेतला तरी चालेल. चार पाच हे लवंगी मिरच्या घेतल्या, आठ दहा लसूण पाकळ्या घेतले आणि आत्ता घेणार आहे मी हे तर मीठ पाव चमचा किंवा अर्धा छोटा चमचा, हळद पाव चमचा आणि जिरे अर्धा छोटा चमचा. That's it. आणि आता ह्याला ब्लेंड करायला किंवा वाटण्यासाठी दोन चमचे पाणी. पहिल्यांदा नुसते दोन चमचे पाण्यामध्येच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर चला हे बघा, ओबडधोबड मी वाटून घेतलेलं आहे. हे काय असं झालेलं आहे. आता आपल्या अगदीच पहिल्याच टायमाला जास्त पाणी टाकलं ना तर पाणी बाहेर येतं पण चटणी वाटल्या जात नाही, त्यामुळे दोन भागामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. आता ह्याला ओबडधोबड वाटून घेतलं, हे परत पूर्णपणे स्क्रॅप करून घ्यायचं, म्हणजे जे अवतीभोवती असेल ना, कारण की चटणीचं प्रमाण थोडं आहे, जास्त असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही पाणी टाकू शकता जास्त. आता इथं परत मी दोन चमचे पाणी टाकलं, जास्त नाही टाकायचं, अगदी एक घोट किंवा दोन चमचे असं आपण म्हणू शकता. चटणी रेडी आहे, ब्लेंड करून दोन मिनटं जस्ट मी वाटून घेतली आणि रेडी आहे चटणी. तुम्ही बघू शकता किती छान थिक आणि हिरवीगार झालेली.
कलर अगदी शेवटपर्यंत असंच राहणार आहे. आठ दहा दिवस काय पंधरा दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, ॲज it is colour राहणार आहे, अजिबात काळा होणार नाही. बऱ्याचपैकी काय होतं की आपण पुदिन्याची चटणी करतो ना, तेव्हा चटणीचा कलर पटकन काळा होतो, अगदी एक तासाभराच्या आतच काळा होतो. तर हे अवॉइड करण्यासाठी इथं मस्ट आहे हळद. पाव चमचा हळद टाकायची, जास्त नाही. आणि जिरे थोडेसे घ्यायचे वाटून, म्हणजे चटपटीत छान चव येते. आणि कैरी तर तुम्ही बघितली, अगदी एकच स्लाईस घेतला मी कैरीचा. प्रमाण जर तुमचं जास्त असेल तर डबल प्रमाण करा. दोन स्लाईस आणि काही पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा वाढू शकता आणि मिरच्यासुद्धा. आवडली असेल ही चटणी, ही चटणी कशी खायची, पराठे, फुलके, भाकरी, डाळ भातासोबत, इवन तंदुरी, मटन, चिकन सुक्का असेल त्याच्यासोबतसुद्धा, आणि वडापाव, सँडविच, समोसा, पॅटीस कशासोबतही तुम्ही एन्जॉय करा. घावन, डोसे, इडली कशासोबतही, अप्पेसोबतसुद्धा अगदी उत्तम जाते ही चटणी कोणत्याही डिशसोबत. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा ही चटणी. अगदी पाच मिनटात होणारी ही चटणी आहे, नक्की ट्राय करा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं, कमेंट करणं हे सगळं निःशुल्क आहे, फुकट आहे. बनवल्यानंतर चटणी नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.